मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शरद पवार भेट, आरक्षणाबाबत चर्चा. मराठा ओबीसी आरक्षण वादामध्ये पवारांची काय भूमिका? आरक्षणासाठी हिंगोलीमध्ये आत्महत्येचा दावा, कामधंदा नाही, मराठ्याला आरक्षण नाही, आत्महत्येपूर्वी युवकाकडून चिठ्ठीमध्ये खंत व्यक्त. जुनी पेन्शन योजना नाहीच, केंद्र सरकारचं स्पष्टीकरण. प्रणिती शिंदेंच्या प्रश्नावरती केंद्र सरकारचं उत्तर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून विद्यार्थ्यांना दिलासा, जातवैधता प्रमाणपत्र सादरीकरणासाठी सहा महिन्यांची मुदत, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून निर्णय लागू. दगाफटका करणाऱ्यांचं काँग्रेस तिकीट कापणार, निलंबनाऐवजी विधानसभेमध्ये काँग्रेस तिकीट कापण्याची शक्यता. मनोरमा खेडकरला चौदा दिवस न्यायालयीन कोठडी, शेतकऱ्याला बंदूक दाखवत धमकावलं प्रकरणी कोठडी. महिलांना लाभ देण्याचा सरकारचा प्रयत्न, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं बहिणींना आश्वासन. राजकीय हेतूनं गतिरोध नको, गोंधळी काँग्रेसला पंतप्रधान मोदी यांनी सुनावलं. नीट पेपरफुटी प्रकरण, विरोधक आक्रमक, शिक्षण मंत्र्यांच्या राजीनाम्याची विरोधकांची मागणी. जय महाराष्ट्राच्या बातमीची आदित्यकडून दखल, पोलीस खड्डे भरत असल्याप्रकरणी महामार्ग प्रशासनावर टीका.